नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
निघोटवाडी फाटा चिंचपूरमळा येथे दोन दुचाकींचा अपघात, शिक्षकाचा मृत्यू. आंबेगाव तालुक्यातील मंचर ते घोडेगाव रस्त्यावर चिंचपुरे मळा मंचर येथे आज सोमवारी दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता दोन मोटरसायकल व इको गाडीच्या झालेल्या विचित्र अपघातात झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली असून शिक्षक अजय मनोहर आढळराव पाटील, वय 32 वर्षे, राहणार लांडेवाडी, तालुका आंबेगाव यांचा जागीच मृत्यू झाला आहे. दुसऱ्या मोटरसायकलवरील प्रतीक संतोष कोकरे, वय 22 वर्षे, राहणार निरगुडसर, तालुका आंबेगाव हे जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आढळराव पाटील हे आपल्या शिक्षक पत्नी प्रतिमा व 2.5 वर्षाच्या कन्या मायरा हिला मंचर येथील मुळेवाडी रस्त्यावर असलेल्या न्यू ऑक्सफर्ड स्कूलमध्ये सोडून मोटरसायकल MH 12 KC 8739 वरून लांडेवाडीकडे परत जात होते. त्याचवेळी त्यांच्या शेजारी प्रतीक कोकरे यांची मोटरसायकल MH 14 LC 1425 आली. दोन्ही मोटरसायकलचे हँडल एकमेकाला अडकले व त्यातून दोघांच्याही मोटरसायकलचा तोल जाऊन हेलकावे सुरू झाले. अशा अवस्थेतच घोडेगावहून मंचरच्या दिशेने येणाऱ्या इको गाडीची MH 48 BT 1678वा जोरदार धडक बसली. या धडकेत अजय आढळराव पाटील यांच्या मोटरसायकलचा अक्षरशः चक्काचूर झाला. वाहनाचे चाकही निखळले होते. त्यांना तातडीने मंचर उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या अपघातात प्रतीक कोकरे हे जखमी असून त्यांच्यावर मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मंचर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पोलीस हवालदार विनोद जांभळे यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी अपूर्वा धायबरसोबत Thalak ghadamod.